आपल्या शरीरातील गट म्हणजेच आपल्या आतड्यांचं आरोग्य आपल्या एकूण आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यावर संशोधन अजूनही सुरू आहे, पण काही गोष्टी आता स्पष्ट झाल्या आहेत की गट हेल्थ आपल्या पचनक्रियेपासून ते प्रतिकारशक्तीपर्यंत आणि मानसिक आरोग्यापर्यंत सगळ्यांनाच प्रभावित करत असतं. आता Probiotics म्हणजे जिवंत सूक्ष्मजीव जे आपल्या आतड्यांमध्ये चांगले बॅक्टेरिया वाढवतात. हे चांगले बॅक्टेरिया आपल्याला अनेक प्रकारे फायदेशीर ठरतात, जसं की ते पचनशक्ती सुधारतात, शरीराला पोषक घटक शोषायला मदत करतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं इन्फेक्शनपासून संरक्षण करतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मूडवरसुद्धा सकारात्मक परिणाम करत असतात. पण अनेक लोक काय करतात की बाजारातील पॅकेज केलेल्या प्रोबायोटिक्सकडे वळतात. लक्षात ठेवा, या पॅकेज केलेल्या प्रोबायोटिक्सचे परिणाम नेहमीच तितकेसे प्रभावी ठरत नाहीत. बहुतांश वेळा या प्रोबायोटिक्समध्ये जिवंत बॅक्टेरिया नसतात आणि त्यामध्ये काही हानिकारक केमिकलसुद्धा असू शकतील. आता ही उत्पादनं एफ डी एद्वारे रेग्युलेट केलेली नसतात, त्यामुळं ही एक मोठी मार्केटिंग स्ट्रॅटर्जीसुद्धा असू शकते. मग आता आपल्याला प्रश्न असा पडतो की मग हे Probiotics घ्यायचे कसे? तर तुमच्या रोजच्या आहारामधून तुम्ही सहज हे नैसर्गिकरित्या Probiotics मिळवू शकता. आता इथं मी काही एक साधी उदाहरणं सांगतो. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे दही, की जे आपल्या गटसाठी एक उत्तम नैसर्गिक प्रोबायोटिक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरी बनवलेलं लोणचं किंवा आचार जरी तिखट आणि मसालेदार असलं तरी हे जर योग्य प्रमाणामध्ये खाल्लं तर हा सुद्धा एक नैसर्गिक प्रोबायोटिकचा उत्तम स्रोत होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चीज. काही प्रकारच्या चीजमध्ये Probiotics असतात जे आपल्या पचनक्रियेला मदत करतात. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डोसा हे नैसर्गिक किण्वन प्रक्रियेतून तयार केलं जातं, त्यामुळे आपल्याला यातून Probiotics मिळत असतात. आता यामुळं आपल्या गट हेल्थला वाढवण्यासाठी बाजारात उपलब्ध असलेल्या पॅकेज केलेल्या उत्पादनावर अवलंबून न राहता नैसर्गिक स्रोतांचा समावेश आपल्या आहारामध्ये करा. यामुळे तुमची पचनशक्ती सुधारेल, प्रतिकारशक्ती वाढेल आणि तुम्हाला मानसिक स्थैर्यसुद्धा नक्कीच मिळेल. धन्यवाद.